तिनं गुन्हा कबूल केलाय की नाही मला माहीत नाही, पण आम्ही तिच्याशी सगळे संबंध तोडले. मी राजाच्या बाजूने आहे. सोनमच्या विरोधात मी कोर्टात वकील उभा करणार आहे. सोनम दोषी असेल तर तिला थेट फाशी झाली पाहिजे, हे विधान आहे सोनम रघुवंशीचा भाऊ गोविंद रघुवंशीचं. आपल्या बहिणीनं तिचा नवरा राजा रघुवंशीची हत्या केल्यानंतर गोविंद बुधवारी राजाच्या कुटुंबियांना भेटायला त्यांच्या घरी आला. आपल्या बहिणीनं केलेल्या कृत्याची त्यानं माफी मागितली आणि राजाच्या आईला मिठी मारून गोविंद ढसाढसा रडला. मी राजा आणि त्याच्या कुटुंबासोबत कायम असणार आहे, पण सोनम आणि राज कुशवाहच्या प्रेमसंबंधांबद्दल आपल्याला कोणतीही माहिती नसल्याचं गोविंदनं सांगितलंय. दरम्यान सोनमनं पोलिसांकडे आपल्या गुन्ह्याची कबुली दिल्याची माहिती काही माध्यमांकडून देण्यात आली आहे. सोनम आणि राजचा आणखी एक जुना फोटोही आता समोर आलाय. त्यामुळं राज आणि सोनमची लव्ह स्टोरी खूप आधीपासून सुरू असल्याचं बोललं जात आहे. या प्रकरणात आता मंगळदोषचा एक अँगलही समोर आलाय. सोनमला मंगळदोष असल्यामुळं तिनं राजाची हत्या केल्याचा आरोप राजाच्या आईवडिलांनी केलाय. यासोबतच राजाला मारण्यासाठी सोनमचा प्लॅन बी सुद्धा तयार असल्याची माहिती आता देण्यात आली आहे. या प्रकरणात हवाला कनेक्शनचा एक धक्कादायक अँगलही समोर येतोय. हवालाच्या पैशांतून सोनमनं मारेकऱ्यांना सुपारी दिल्याचं आता सांगितलं जात आहे. त्यामुळे या प्रकरणात एक वेगळाच ट्विस्ट आलाय. raja raghuvanshi हत्या प्रकरणात कोणते नवीन खुलासे होत आहेत? सोनमच्या भावाचं म्हणणं काय? राजाला मारण्यासाठी सोनमचा प्लॅन बी नक्की होता काय? आणि या प्रकरणात हवाला कनेक्शन चर्चेत का आलंय? त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. sonam raghuvanshi आणि Raj कुशवाहसह इतर तीन आरोपींची ट्रान्झिट रिमांड मेघालय पोलिसांना मिळाली आहे. त्यामुळं मेघालय पोलीस आता त्यांची चौकशी करतायत. काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार बुधवारी पोलिसांनी सोनम आणि राजला एकमेकांसमोर बसवून त्यांची चौकशी केली. तेव्हा पोलिसांनी डिजिटल पुरावे, कॉल रेकॉर्ड्स आणि WhatsApp chats, C C T V footage असे सगळेच पुरावे दोघांसमोर ठेवले. हे सगळे पुरावे बघून सोनमकडं लपवण्यासारखं काहीच उरलं नाही. ढसाढसा रडत तिनं आपणच राजाची हत्या केल्याचं कबूल केल्याचं माध्यमांनी दिलेल्या बातम्यांमध्ये सांगण्यात आलंय. पण मेघालय पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांच्या विरोधात भक्कम पुरावे आहेत. आरोपींचा आम्हाला बुधवारी रात्री ताबा मिळालाय. त्यामुळं त्यांची चौकशी करण्याइतका वेळ आम्हाला मिळालेला नाही. कोर्टानं त्यांना कोठडी सुनावल्यानंतरच त्यांची चौकशी करणं आम्हाला शक्य होणार आहे. त्यामुळं माध्यमांमध्ये असलेली माहिती ठोस नाही. त्यामुळंच पोलिसांकडून खात्री करूनच माध्यमांनी बातम्या द्याव्यात अशी विनंती मेघालय पोलिसांकडून करण्यात आली आहे. दरम्यान बुधवारी दुपारी सोनमचा भाऊ गोविंदनं इंदोरमध्ये राजा रघुवंशीच्या घरी जात त्यांच्या घरच्यांची भेट घेतली. तेव्हा गोविंद आणि राजाची आई उमा एकमेकांना मिठी मारून ओक्साबोक्षी रडत असल्याचं पाहायला मिळालं. त्यावेळी गोविंदनं राजाच्या आईची माफी मागत मी कायम तुमच्या सोबत असेन असं आश्वासन त्यांना दिलं.
गोविंदनं माध्यमांशीही संवाद साधला. जे काही पुरावे आता समोर आलेत त्यावरून शंभर टक्के सोनमनंच राजची हत्या घडवून आणली आहे. ह्या कुटुंबानं आपला मुलगा गमावलाय. मी माझी बहीण या घरात दिली होती, पण तिच्या जागी आता मी या कुटुंबाचा सदस्य आहे. सोनमशी असलेले सगळे संबंध आम्ही तोडून टाकलेत. राजा आम्हाला खूप प्रिय होता, त्यामुळे आता मी त्याच्या कुटुंबाच्या बाजूने आहे. आता सोनमला मी शिक्षा देणार. राजासाठी सोनमच्या विरोधात मी स्वतः वकील उभा करेन. सोनम दोषी असेल तर तिला फाशी झालीच पाहिजे, असं सोनमचा भाऊ गोविंदनं माध्यमांना सांगितलंय. राज आणि सोनमच्या नात्याबद्दलही गोविंदला विचारण्यात आलं. राज सोनमला ताई म्हणून हाक मारायचा असा दावा त्याच्या बहिणीनं केला होता, पण तो फक्त दाखवण्यासाठी तिला ताई बोलत असल्याचं सांगण्यात येत होतं. याबाबत गोविंदनं स्पष्टीकरण दिलंय. राज गेल्या तीन वर्षांपासून आमच्या कंपनीत काम करत होता, पण तो कायम सोनमशी ताई म्हणूनच बोलायचा आणि तीन वर्षांपासून सोनमही त्याला राखी बांधायची. माझ्यासोबत बसून राजनं तिच्याकडून राखी बांधून घेतल्याचं गोविंदनं सांगितलंय. सोनम आणि राजचं कोणतंही अफेअर नव्हतं, असेल तरी त्याबद्दल आम्हाला माहिती नव्हती. जर माहिती असती तर मी ही हत्या होऊ दिली नसती, असंही गोविंदकडून सांगण्यात आलंय. दरम्यान राजाचा भाऊ विपिननं सोनमच्या आईवर गंभीर आरोप केले होते. माझं लग्न राजाशी लावून दिलं तर त्याचे परिणाम वाईट होतील, असा इशारा सोनमनं लग्नाआधी तिच्या आईला दिला होता. तिच्या आणि राजच्या प्रेमसंबंधांबद्दल सोनमनं तिच्या आईला सांगितलं होतं, पण तिच्या आईनं ही माहिती लपवून ठेवली आणि आपल्याच समाजातील मुलासोबत लग्न करण्यासाठी आग्रह धरला. तेव्हा सोनमनं तिच्या आईला इशारा दिल्याचा दावा राजाचा भाऊ विपिन रघुवंशीनं केला होता. याबाबत सोनमचा भाऊ गोविंदनं माध्यमांना सांगितलं की ही गोष्ट चुकीची आहे. जर माझ्या आईला हे माहीत असतं तर तिनं असं कुणाचं कुटुंब उद्ध्वस्त होऊ दिलं नसतं, असं गोविंदनं माध्यमांना सांगितलंय. त्यामुळे एकीकडं सोनमचा भाऊ आपण राजाच्या कुटुंबासोबत असल्याचं सांगत असताना सोनम आणि राजचे प्रेमसंबंध मात्र तो टाळत असल्याचं दिसून येत आहे. एकीकडं हे सगळं होत असताना सोनम आणि राजच्या नात्याबद्दल आणखीही काही धक्कादायक खुलासे होताना दिसत आहेत. सोनम आणि राजचा एक जुना फोटोही आता समोर आलाय. ऑफिसमध्ये हे दोघं बसलेले असताना सोनमनं घेतलेला हा सेल्फी आहे. त्यामुळं आपल्याच ऑफिसमध्ये सोनम आणि राज यांचे संबंध सुरू असताना त्याची माहिती तिच्या घरच्यांना कशी मिळाली नाही याबाबतही आता आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. काही माध्यमांनी दिलेल्या बातमीनुसार राजाशी लग्न ठरल्यानंतरही सोनम आपला प्रियकर राज कुशवाहाला भेटत होती. ती त्याला कपडे, महागड्या वस्तू भेट म्हणून देत होती. राजा आणि सोनमच्या लग्नात राजही उपस्थित होता. त्यावेळी सोनम स्टेजवर आल्यावर राज ढसाढसा रडायला लागला. तेव्हा मी कोणाशीही लग्न केलं तरी मी तुझीच गर्लफ्रेंड राहीन असं सोनमनं त्याला सांगितल्याच्या बातम्या काही माध्यमांकडून देण्यात आल्या. आता राजाच्या हत्येची सुपारी सोनमनंच दिली होती, पण धक्कादायक गोष्ट म्हणजे त्याच्या हत्येचा प्लॅन जर फसला असता तर त्यासाठी सोनमचा बॅकअप प्लॅनही तयार होता, अशी माहिती इतर आरोपींनी चौकशीत दिली आहे.
जर मारेकऱ्यांनी राजाची हत्या केली नसती तर त्याला एका उंच ठिकाणी घेऊन जाण्याची आणि सेल्फीच्या बहाण्यानं त्याला दरीत ढकलून देण्याची योजना सोनमनं आखली होती. तिनं हनीमूनला जाण्याआधी राजाचं वजन सुद्धा केलं होतं, तेव्हा त्याचं वजन पासष्ट किलो इतकं भरलं होतं. आपण राजाला एकट्यानंच दरीत ढकलू शकतो का याचा अंदाज सोनम घेत असल्याचंही आता तपासात सांगितलं जात आहे. दरम्यान आनंद कुर्मी, विशाल चौहान, आकाश राजपूत या तिन्ही आरोपींनी राजाच्या हत्येची कबुली दिली आहे. राजाच्या डोक्यावर वार करण्यात आल्यानंतर त्याच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यात सोनमचाही हात होता आणि तिनंच त्याला दरीत ढकलून दिलं असंही आरोपींनी कबूल केलंय. ज्या ठिकाणी राजाचा मृतदेह आढळला त्यापासून काही अंतरावर रक्तानं माखलेलं एक जॅकेट पोलिसांना आढळून आलं होतं. सुरुवातीला हे जॅकेट सोनमचं असावं असं पोलिसांना वाटलं होतं, पण ते जॅकेट आरोपी आकाशचं होतं. ते त्यानं राजाची हत्या केल्यानंतर फेकून दिलं होतं असंही तपासात समोर आलंय. या प्रकरणात हवाला कनेक्शन असल्याची धक्कादायक माहितीही माध्यमांनी दिली आहे. Raj कुशवाहाच्या फोनवरून अनेक हवाला व्यवहारांचे संकेत मिळालेत. हवाला व्यवहारात वापरल्या जाणाऱ्या नोटांचे फोटोही राजच्या फोनमध्ये सापडलेत. सोनमनं Raj कुशवाहाला पन्नास हजार रुपये कॅश दिली होती. हे पैसे मध्य प्रदेशातल्या पिथमपूर इथल्या व्यापाऱ्याकडून घेण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. राजनं हे पैसे राजाच्या मारेकऱ्यांमध्ये वाटले होते. यामध्ये आणखी एका व्यक्तीचं नावही समोर येत आहे. Raj कुशवाहा हवालाचे व्यवहारही करायचा आणि त्यानं चार बँक अकाउंट्सवर लाखो रुपयांचे ट्रान्झॅक्शन्स केले होते. ही चारही अकाउंट्स देवास इथल्या जितेंद्र रघुवंशीच्या नावावर असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळं हा जितेंद्र रघुवंशी नक्की आहे कोण असा प्रश्न विचारला जात होता. आता सोनमचा भाऊ गोविंदनं या जितेंद्र रघुवंशीबद्दल खुलासा केलाय. जितेंद्र आमचा कर्मचारी आणि माझा मावस भाऊ आहे. तो आमच्या गोडाऊनमध्ये हमालीचं काम करायचा. त्याचा हवाल्याशी काहीही संबंध नाही. त्याच्या अकाउंटवर जे पैसे ट्रान्सफर करण्यात आले ते आमचेच होते. गोडाऊनमधला छोटा मोठा खर्च आणि गाडी भाड्याच्या खर्चासाठी ते पैसे त्याच्या अकाउंटवर ट्रान्सफर करण्यात आले होते. त्यामुळं ही हवाल्याची कहाणी खोटी असल्याचं गोविंदनं सांगितलंय. दरम्यान राजाच्या घरच्यांनी सोनमवर आणखी एक गंभीर आरोप केलाय. मंगळ दोष दूर करण्यासाठी राजाची हत्या केल्याचा आरोप त्याच्या आई-वडिलांकडून करण्यात आलाय. जोडीदाराच्या मृत्यूनंतर पत्रिकेतला मंगळ दोष दूर होतो, त्यामुळं आपल्या प्रियकरासोबत लग्न करण्यासाठी सोनमनं राजाचा बळी दिला असाही दावा राजाच्या आई-वडिलांनी केलाय. त्यामुळं या प्रकरणात येणाऱ्या वेगवेगळ्या अँगल्समुळं हे प्रकरण नक्की कोणतं वळण घेणार याकडं सगळ्यांचं लक्ष असणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.